रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. Maitra shabdanche च्या भागांमध्ये आपण अगदी रोजच्या जीवनातल्या आपल्या घडणाऱ्या घटनांवर, घडणाऱ्या विषयांवर बोलत असतो. आजही मी असाच विषय घेऊन आलेली आहे. सगळ्यांचाच आवडीचा विषय, जिव्हाळ्याचा विषय, वाढदिवस. वाढदिवस म्हणजे असतात गोड स्मृती, एक रिफ्रेशचं बटन ज्याने समृद्ध होतात नाते. वाढदिवस म्हणजे असतात गोड स्मृती, एक रिफ्रेशचं बटन ज्याने समृद्ध होतात नाती. आजकाल वाढदिवस करण्याचे वेगवेगळे ट्रेंड्स आपण बघतो, पण मला मात्र जेव्हा एखाद्याचा वाढदिवस असतो ना, तेव्हा त्याच्या सहवासातल्या अनेक गोष्टी आठवतात, अनेक प्रसंग आठवतात. त्या प्रसंगातून मी काय शिकले, त्या प्रसंगातून आमच्या नात्याला काय नवीन कंगोरा पडला आहे, ते नातं किती वाढलंय, हे मला खूप आठवतं. जसं माझ्या आईचा वाढदिवस जेव्हा असतो ना, तेव्हा तिच्या आणि माझ्या सहवासातले सुंदर सुंदर प्रसंग मला आठवतात. तिचे काही सुंदर हावभाव, काही चेहऱ्यावरच्या लकवी असतील त्या मला आठवतात, तिच्या सवयी आठवतात, आमच्या दोघींमधले छानसे गोड प्रसंग आठवतात. काही वेळेला तिने माझ्यासाठी घेतलेले कष्ट आठवतात. मग माझा क्लास असेल, क्लासच्या बाहेर ती कशी तास तास बसून राहायची ते आठवतं. तिने माझे कसे लाड केलेत, गोड कौतुक केलंय, माझ्यासाठी किती कष्ट उपसलेत ते आठवतं. माझ्या बाबांचा जेव्हा वाढदिवस असतो ना, तेव्हा त्यांचे ऍडमिनिस्ट्रेशन स्किल खूप छान आहे, त्यामुळे कंपनीत त्यांचे त्या गुणाचं त्यांचं खूप कौतुक व्हायचं. मला त्या गोष्टी आठवतात. मग ते अतिशय शिस्तप्रिय होते. आम्हाला काही चुकीच्या सवयी लावू नयेत म्हणून त्यांनी फार लक्ष कटाक्ष असायचा. म्हणजे मला आठवत आहे की अगदी माझी एक छोटीशी सवय मला आठवते. मला लहानपणी ना चालताना हात जोरजोरात हलवत चालायची खूप सवय होती. अगदी छोटीशीच, पण म्हटलं तर किरकोळ, पण ती वाईट सवय होती आणि ती घालवण्यासाठी त्यांनी अगदी कटाक्षाने प्रयत्न घेतले. आज त्या गोष्टी आठवल्या ना तर खूप मज्जा वाटते. ह्या अशा जेव्हा आपण छान छान गोष्टी आठवतो तेव्हा आपण या माणसांकडून कसे समृद्ध झालेलो आहोत हे आठवतं. मग काका असेल, काकू असेल, आत्या असेल, असे अनेक आपल्या जवळची माणसं असतात ज्यांच्यामुळे आपण समृद्ध झालेलो असतो. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला आठवतात, या athavani आपल्याला नवीन ऊर्जा देऊन जातात आणि त्या व्यक्तीबरोबरचं जे आपलं नातं असतं ना ते आणखी दृढ करतात, असं मला तरी नक्की वाटतं. तुम्हाला वाटतंय? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
माझ्या मैत्रिणींचे जेव्हा वाढदिवस असतात ना, तेव्हा त्यांच्याबरोबर आम्ही केलेल्या गप्पा असतील, मजा असेल, ते खूप आठवतं. एकत्र किती खेळ खेळलेले आहेत ते आठवतं. आम्ही ग्राउंडवर तासन तास खेळत असायचो ते आठवतं. कॉलेजमधच्या कट्ट्यावर गप्पा मारत असायचो, एकत्र चहा प्यायला जायचो तो कॅफे आठवतो. अशा अनेक गोष्टी. मग एकत्र घालवलेला वेळ असेल, एकत्र केलेला अभ्यास असेल, एकत्र केलेले प्रयोग आणि प्रयोग फसले की झालेला दंगा, सगळ्याच गोष्टी आठवतात. मग त्या ट्रिपा असतील, एकमेकींचे चिडवाचिडवी असेल, ह्या सगळ्या गोष्टी धमाल आनंद देऊन जातात. एक प्रसंग मला आठवतोय. त्या प्रसंग असा घडलं की माझ्या आणि माझ्या मैत्रिणीचा अबोला होता बरं का. आणि मग थोडे दिवस गेले आणि तिचा वाढदिवस आला आणि मग मला दिवसभर तिची आठवण यायला लागली. आम्ही ट्रिपमध्ये इतकी मज्जा केली होती ती आठवायला लागली. आणि मग मी विचार केला, जाऊ दे ना, आज तिचा दिवस आहे, कशाला मी अहंकार कुरवाळत बसलीये, माझी मैत्रीण मी गमावणार आहे का त्यामुळे, जाऊ दे, सोडून देऊयात सगळं, मस्त फोन करूयात तिला. कोण जाणे तिलाही कदाचित माझ्याशी बोलायचं असेल, पहिले आप पहिले आप असं होतं की काही वेळेला. आणि मग मी तिला मस्तपैकी फोन केला आणि काहीच झालेलं नाही असं म्हणून तिला विश केलं वगैरे, छान बोलले तिच्याशी. आणि काय आश्चर्य अहो, ती पण माझ्याशी इतकी छान बोलली आणि जणू काही घडलेलंच नाही अशा पद्धतीनं आमचं नातं परत नव्या पद्धतीनं सुरू झालं. अशा अशा अनेक गमती जमती असतात वाढदिवसाच्या संदर्भात, काही सेलिब्रेशन्स असतात. आणि खरंच हे वाढदिवस माणसांना एकत्र आणण्याचं एक निमित्त आहे असं जर आपण याच्याकडे बघितलं ना, तर आपल्याला याच्यातून एक नवीन विचार पण मिळतो बघा. म्हणून मी काय करते, जेव्हा कोणाच्या माझ्या जवळच्या व्यक्तींचे वाढदिवस असतात ना, मी त्यांना आवर्जून फोन करते. मग ते लग्नाचे वाढदिवस असतील, त्यांचे वैयक्तिक वाढदिवस असतील, मी त्यांना आवर्जून फोन करते. त्यांना काहीतरी गप्पा मारणं आहे आणि शुभेच्छा देणं, ह्या सगळ्या भानगडीत तो जो कनेक्ट राहतो ना, तो फार महत्वाचा आहे. आजकाल ते व्हॉट्सअपवर शुभेच्छा देणं आणि ते फोटोंचे फुलांचे गुच्छ पाठवणं, व्हॉट्सअपवर बुके पाठवणं, हे मला अजिबात पसंत नाही. कारण तो कोरडेपणा थोडासा वाटतो. आपण बोलल्याने जो ओलावा निर्माण होतो, जो नात्यांमधला कनेक्ट निर्माण होतो, तो नक्कीच महत्वाचा आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपण नाती जपण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला पाहिजे असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. म्हणूनच मला असं वाटतं, वाढदिवस म्हणजे असतात गोड स्मृती, एक रिफ्रेशचं बटन ज्याने समृद्ध होतात नाती. तुम्हाला पटलाय माझा विचार? मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.